हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, मी स्मिता, माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे रविवार, आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमेच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा माझ्याकडून, माझ्या पूर्ण परिवाराकडून. तर आता मी करते उंबरा लेपन. तर उंबरा लेपनसाठी मी वापरणार आहे गोमित्र किंवा जुन्या भाषेत गोमतीर. तर कोणी कोणी गुलाबजल पण वापरतं, पण मी गोमतीरानेच उंबऱ्याचं लेपन करते. तर त्यांनी पण आपली जी निगेटिव्ह ऊर्जा किंवा निगेटिव्ह कोणाचे विचार घराबद्दल असतील, मुलांबद्दल असतील, ते ते पण येण्यास थोडी हे होतं, मदत होते आपल्याला. जुने लोक तर गोमतीर म्हणजे गाईच्या शेणाने सारवत होते, तर म्हणून मी गोमतीराला जास्त महत्त्व देते. कुठं जागरण गोंधळ जरा असला तर गोमतीराशिवाय तो जागरण गोंधळाचा कार्यक्रम शक्यच नाही किंवा होतच नाही. त्यामुळं मी गोमतीरानेच नेहमी उंबरा लेपन करते. आणि घरची हळद आहे आणि त्यात आज थोडंसं मीठ टाकणार आहे. तसं आपण मीठ टाकूनच फरशी कधीतरी पुसतो, आठवड्यातून एकदा दोनदा पुसली पाहिजे, कारण निगेटिव्ह ऊर्जा हे निघून जातं आपल्या घरातून, निगेटिव्ह विचार असतील हे असं. तर चला, आता मी उंबरा लेपन करते आज आणि कलश पण भरणार आहे आज देवाऱ्यामध्ये. तर बघू आता. चला, आधी देवपूजा करून घेऊ. चला, मी अशा याचे लेसचे हे आणलेले बरं का देवांचे, काही साधे पण आहे असे आणि हे पण आहे. चला, आता हे टाकून घेऊ. सुरुवात करा. चला, हा ब्रश आहे, मी देवांसाठी नवीनच आणला आहे. त्यांनी छान असे हे करून घ्यायचे, म्हणजे जे मधलं काळं असतं ना ते पण निघून जातं. छान चमकात आहे देव बघा. तर चला, अशी झाली आपले आता देव. बाकीचे देव धुवून घेऊ. उभे नको घेऊ. तर चला, असं छान झाले देवांचं स्नान किंवा आंघोळ. हे चमकत आहे, नको ना आता. तर चला, असं स्वस्तिक काढलं, मस्त पाच बोटाचं हे केलं. आता आपण पाणी ओतून घेणार आहे यात. चला, इथे तांदूळ, इथे 1 रुपया हा टाकून घ्यायचा यात. मग हळदी कुंकू व्हायचं आणि मग कलश मांडायचं. 1 रुपया, हळदी कुंकू आणि थोड्या अक्षदा टाकून छान पूजा केली. आता आपण हे पानं लावणार आहे. खायचे पानं विसरले बरं का आणायला. तर खायचे पानं नसले तर आंब्याचे पण छान असतात. शुभ पाने हे एकदम.
तर चला, इथं झालेलं आहे आपलं कलश हे होऊन करून पूजा. आता आपण इथं देवारात ठेवू. चला, घटाला वेणी आणली आहे मी कलशाला छान. आता ही मांडून घेऊ. तर चला, आपण देवाऱ्याला पण हार आणलेला आहे, हार पण घालू. सुट्टे फुलं पण आणले, त्याची छान पूजा करून घेऊ प्रत्येक देवाला एक, कारण देवाऱ्यात छोटे देव असल्यामुळं प्रत्येक देवाला हार घालणं शक्य नाही आहे. अशी पूजा झालेली आहे. कलश मांडल्यामुळं थोडं देवांचं हे झालं, पण बघा कशी केली पूजा नक्की सांगा. आता कलश पण स्थापना केली कलशाची आज. अशी झाली आपली पूजा. देवाऱ्याला हार घातला. आवडले असेल तर नक्की लाईक करा. चला, मी रांगोळी काढून घेते. आपली पूजा झालेली आहे. आता मस्त दिवा लावून देऊ, अगरबत्त्या लावू. कशी वाटली पूजा नक्की सांगा. तर बघा, हे दिव्यावरचं आहे बरं का. तर याला हे डायमंड म्हणजे आपलं काय कुंदन आहे. तर या दिव्यावर आहे ना, असं ठेवलं का रात्रभर छान चालतो आणि विझत नाही बरं का रात्रभर. तर बघा, आपली पूजा झालेली आहे. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही पूजा करताना काही चुकलं असेल तर ते पण मला सांगा कमेंटमध्ये, म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये मी ती चूक माझी सुधारून घेईल. आणि रांगोळी बघा सिंपल काढली बरं का, असं काही नाही की हे चिन्ह आहे माझ्याकडं छान कलशाचं, इथं स्वस्तिकचं, हे पण शुभ लाभ हे पण आहे. आणि अशी छान करून घेतली पूजा. आवडली असेल तर नक्की लाईक करा. देवारा कसा दिसतोय कमेंटमध्ये सांगा आणि कलश कसा वाटला ते पण सांगा. वेणी छान दिसते ना कलशवर. अशी छान पूजा करून घेतली आहे. देव पण छान दिसत आहे आज, देवारा पण छान दिसतोय. तसं आषाढी एकादशीच्या दिवशी देवारा पण छान स्वच्छ केला होता, ती पण शॉर्ट व्हिडिओला आलेलं आहे, ते पण नक्की बघा. अशी झालेली आहे आता आपली पूजा. तर बघा, हे गोमतीर कोऱ्याच्या सारखंच दिसतं. तर हे गाईचं गोमतीर आहे. आणि इथं आपली हळद. तर चला, इथं मीठ टाकलं मी थोडं. गोमतीर, हळद अशी छान लेपन करायचं आहे आज आपल्याला. चला, इथं उंबरा लेपन मागच्या याला झालं नाही बरं का माझ्याकडून, थोडे पाहुण्यांची गडबड.
चला, माझ्याकडं हा साचा आहे, याने छान स्वस्तिक काढून घेतलं. हे शुभ चिन्ह आहे. तर चला, मी छोटीशी रांगोळी काढणार आहे. हे ग्रॅनाईट आहे आणि ग्रॅनाईट आपल्या याच्यावर ग्रॅनाईटवर उंबरा बसवलेला आहे. तर हा आम्ही नंतर बसवला आहे बरं का, आधी फक्त हेच होतं. पण भरपूर ठिकाणी पाहिलं मी किंवा ऐकलं तर दरवाजाला उंबरा पाहिजे, म्हणून मग हा सागाचा बसवून घेतला, एवढीच पट्टी फक्त. चला, इथं छान पाना फुलांचीच रांगोळी काढते. तर चला, असे छान पूजा करून घेते मी. तर चला, इथं छान पाची आहे, तर खालून वरती वडायचे बरं का बोटं, आणि मग छान अशी पूजा करून घ्यायची. तर इथंही करते मी पूजा. रांगोळीवरही करते, एक साईडला टाकते हळद आणि कुंकू, कारण रांगोळीवर हळद कुंकू टाकल्याशिवाय ती पूर्ण नाही होत. दोन्ही बाजूला टाकते, कारण मध्ये नाही टाकते. चला, इथं फुल ठेवून घेऊ दोन्ही बाजूला छान. चला, इथं छोटंसं फुल काढून घेते मी. इकडं बघा, हे आपल्या ह्या फरशा बसवेले, त्यामुळे याच्यात रांगोळी काही जमत नाही, म्हणून मग एक साईडलाच काढते. हवा आहे बरं का बाहेर, पाऊसही चालू आहे भरपूर. चला, इथं काढली छोटीशी रांगोळी. अशी झालेली अगरबत्ती लावली उंबऱ्याला. अशी छान पूजा झालेली आहे. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हवेने ना दिवा विजला बरं का, इतक्यात विजला. तर चला, अशी झालेली आपली उंबऱ्याची पूजा. कशी वाटली कोजाग्या गुरुपौर्णिमेची पूजा? तर आम्ही हे बसवलेलं आहे बरं का, यामुळे आहे ना मग रांगोळीला प्रॉब्लेम येतो थोडा. मग इथं एक साईडलाच काढते मी. चला, दिवा लावण्याचा प्रयत्न करतोय आराध्य, बघू लागतो का. हवा खूप आहे, नाही लागत. थोडी वरती घे ना, वात वात वात. चला, लागलाय दिवा, छान वाटतो उंबरा.
तर चला, आरती चालू आहे. 7 वाजून 10 मिनटं झाले. तर आमच्या इथं वारकरी भवन विठ्ठल मंदिर, तर छान आरती चालू आहे. आणि आपली झालेली इथं छान पूजा, उंबरा लेपन पण केलं. छान व्हिडिओ आला, आवडला असेल तर नक्की लाईक करा. अजून दिवा चालू आहे आणि दिवाबत्तीच्या वेळेस किंवा ह्या वेळेसच असे काही जर तुम्हाला पूजा करायच्या असल्या तर ह्या वेळेलाच करायची, छान वाटतं. लक्ष्मी येण्याची वेळ असती. तर चला, अशी झालेली पूजा छान. चला, आता मी चहा बनवते. चला किचनमध्ये. आरतीचा ठळक आवाज येतो बरं का आमच्या घरात, म्हणजे जवळच आहे खूप, एक दोन मिनटाच्या अंतरावरच आहे मंदिर. तसे व्हिडिओ आलेले आहे तुम्हाला आषाढी एकादशीचे शॉर्ट व्हिडिओ, मोठ्या व्हिडिओमध्ये पण मी छान घेतलेले आहे ते पूर्ण दिंडीचं हे. तर चला आता छान वाटतं आरती. चला, हा गवती चहा आपल्या गच्चीवर लावलेला आहे बरं का, छान. जय श्रीराम. चला, आरती पण झाली, आपला चहा होतोय. इथं दूध घेतलंय मी, थोडं दूध थोडं पाणी. चला, दोघांपुरताच आहे चहा, आराध्य माझ्यासाठी. मग दोनच वाटे, छोटी वाटी आहे माझ्याकडे अशी माप त्याचं, दोन माणसांना दोन वाटे छान चहा होतो. जास्त गोड पण नाही आणि जास्त फिक्का पण नाही, मीडियम छान होतो. ते काळाले. चला, गवती चहा टाकून घेऊ. तुम्ही म्हणाल पावडर का नाही टाकली, तर आधी छान उकळून द्यायचा चहा आणि मग पावडर टाकायची. चला, आलं टाकून घेऊ आणि आता आपण टाकणार आहोत पावडर. चहा इकडे आराध्यासाठी केली एक पोळी, त्याला भूक लागली आहे. आज त्याच्या आवडीची भाजी नव्हती, तरी भेंडी होती, गवारच्या शेंगा होत्या, पण त्याला काही आवडल्या नाही. तर म्हणे मला भूक लागली मम्मी, तर मग त्याला छान पोळी करून देते आहे. चला, इकडं चहा झाला आहे. आता हे दूध आहे ना, हे पण ठेवते थोडा वेळ. आणि आराध्याला थोडं दूध दिलं आहे, थोडा चहा आणि शेजारीच पोळी केली त्याला एक गरम गरम. तर या आता चहा घ्यायला.